रामकृष्ण हरी. आजच्या या भागामध्ये आपण ज्ञानाची किंमत ही मराठी बोधकथा ऐकणार आहोत आणि ही तुमच्या छोट्या मुलांना संध्याकाळी झोपताना तुम्ही सांगू शकता. एका गावात एक अतिशय विद्वान आणि प्रसिद्ध शिक्षक राहत होते. त्यांनी अनेक वर्ष ज्ञानार्जन केले होते. त्यांचे नाव दूर दूरपर्यंत प्रसरले होते. मात्र ते आपले ज्ञान सहसा कोणालाही फुकट देत नसत. प्रत्येक गोष्टीची मोठी किंमत ते घेत असत. एकदा एक गरीब पण अत्यंत हुशार तरुण त्यांच्याकडे आला. तो म्हणाला, गुरुजी, मला तुमच्याकडून ज्ञान शिकायचे आहे. तुमच्या ज्ञानाचा एक कण जरी मला मिळाला तरी माझे जीवन बदलून जाईल. शिक्षक हसले आणि म्हणाले, माझ्याकडे असलेले ज्ञान अमूल्य आहे. त्याची खूप मोठी किंमत आहे. तू ती देऊ शकणार नाहीस. तरीही त्या तरुणाने आग्रह केला. शेवटी शिक्षकांनी त्याला सांगितले, ठीक आहे, मी तुला एक महत्त्वाची गोष्ट शिकवतो, पण त्याची खरी किंमत फक्त एक दिवस उपाशी राहणे आणि एक रात्र जागून काढणे आहे. त्या तरुणाला हे ऐकून आश्चर्य वाटले, कारण गुरुजी त्याला पहिल्यांदा बोलले होते की किंमत खूप मोठी चुकवावी लागेल. त्याला वाटलं की काहीतरी धन देऊन ती किंमत चुकवावी लागेल, परंतु ही अशी किंमत आहे हे त्याला माहिती नव्हतं आणि ती अट शिक्षकाची त्या तरुणाने लगेच मान्य केली. त्याने दुसऱ्या दिवशी काहीही खाल्ले नाही आणि रात्री एका शांत ठिकाणी ती पूर्ण रात्र बसून जागून काढली. सकाळ झाल्यावरती तो शिक्षकांकडे आला. शिक्षक म्हणाले, तू कालचा दिवस उपाशी राहिलास, रात्र जागून काढलीस, मग आता मला सांग तुला काय काय जाणवले? तरुण शांतपणे म्हणाला, गुरुजी, काल मी उपाशी असताना मला अन्नाची खरी किंमत कळली. अन्न ही किती मोठी देणगी आहे हे मला समजले. आणि जेव्हा मी रात्रभर जागा होतो तेव्हा मला झोप आणि शांततेची खरी किंमत कळली. जी गोष्ट सहज उपलब्ध असते तिची किंमत आपल्याला नसते. मला तुमच्या ज्ञानाची नाही तर जीवनातील मूलभूत गोष्टींची खरी किंमत कळाली. शिक्षकांना खूप आनंद झाला. त्यांनी त्याला जवळ घेतले आणि म्हणाले, बाळा, हीच तर माझ्या शिक्षणाची खरी किंमत आहे. तू काल उपाशी राहून आणि जागून अनुभव मिळवलास. नुसते पुस्तकी ज्ञान घेऊन उपयोग नाही. जोपर्यंत तुम्ही जीवनातील प्रत्येक गोष्टींचा अनुभव घेत नाही तोपर्यंत ते ज्ञान फोल आहे. तू खरा ज्ञान ग्रहण ग्रहण करणारा आहे. आणि त्या दिवसांपासून शिक्षकांनी त्या तरुणाला फक्त शिकवलेच नाही तर त्याला आपला मुख्य शिष्य म्हणून स्वीकारले आणि त्याला आपले सर्व ज्ञान फुकट दिले.
याच्यातून आपल्याला बोध काय मिळतो? जीवनात कोणत्याही गोष्टीची खरी किंमत ती गोष्ट गमावल्यानंतरच किंवा तिचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यानंतरच कळते. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्हाला ही कथा आवडली का? कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारच्या कथा ऐकायला आवडतील हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. रामकृष्ण हरी.